अरे द्यावा. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. So बरेच दिवसात आपण आलेलो एक सुंदर अशा स्पॉटवर. बघू शकता, सुंदर अशा निसर्गरम्य स्पॉटवर वाहत्या नदीवर आलो आहे आणि आपला मित्र गुड्डे आलेला आहे गणेश, आणि त्यांनी नवीनच आज रॉड घेतला आहे डायवाचा, त्याचा उद्घाटन आहे. फार त्याची हाऊस होती डायवा कंपनीचा रॉड, डायवा कंपनीची रील त्यांनी घेतलेली आहे. सो बघू आपल्याला काय काय भेटते. स्पॉट नवीनच आहे आणि जवळजवळ महिन्यातनं आपण फिशिंगला आलो आहे. भरपूर ठिकाणी गेलतो फिशिंगला, पण काय भेटला नाही आपल्याला. सो बघू आज काहीतरी पकडू, भेटला तरी दाखवू, नाही भेटला तरी दाखवू. व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सो धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, बघूया काय भेटते ते. वाज टाकायला ते लोक काय मासे पकडणार मित्रांनो, तुम्हीच सांगा. सगळीकडे एवढा लांब येऊन 40-50 किलोमीटर येऊन आपण आलोय मासे पकडायला, नाही हे लोक आवाज टाकतात नदीत. बिकट परिस्थिती आहे, काय करू शकतो आपण. सो आपण एखादा पकडतो पण नाही बघायला. सो बघू शकता, तो आणला मित्रांनो नवीन रॉड. जर मस्त गाईड बीट छान. फिशिंगला सुरुवात, रॉड जोडले आहे आपण. अरे द्यावा.
वारीस किती मोठा बघ ना.
इथं उभा. सो काय करू शकतो मित्रांनो, काय करू शकतो बघितला, या अशी सिच्युएशन आहे. आपण आलो 50 किलोमीटर लांब आणि असे आवाज टाकतात नदीला. आपण रॉडनी पकडतो एखादा मासा, पण असे वाटोळ लावतात नदीला. काही करू शकत नाही, स्थानिक लोकच वाट लावतात. काय आपण एक मासा मारतात 4 मासे न वाया जातात 100 मासे. वाटोळा झालाय नदीचा मित्रांनो. फिशिंगचे आपण लाखो रुपयाचे सामान आणतो. अँगलर लोकांनी ही गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, या लोकांना समजवायला पाहिजे, हे नका करू, हे चुकीचं आहे. पण यांना कसं समजवतं तेच समजत. औषध टाकतात, बाहेर टाकतात. आता काय करू शकतो, आता सेटअप जोडले, जस्ट खेळणार आपण, याने आवाज टाकला, काय करू शकत नाही आपण. सगळीकडे हीच सिच्युएशन आहे.
सो इथून निघायलाच लागेल आपल्याला, काही इलाज नाही. फार फालतूगिरी चालली आहे सगळीकडं या आवाजा बिवाजामुळे. सो इलाज नाही मित्रांनो, वाटोळा लावलाय अख्ख्या नद्यांचा आवाजामुळे, औषधामुळे. या अशी सिच्युएशन आहे. बघू शकता आता सेटअप गुंडाळून हा दुसरीकडे चाललोय. या अशी बेकारी आहे म्हणून माशा पकडायला येऊशी वाटत नाही. या लोकांना समजवलं तर समजत पण नाही. नुकसान यांचाच आहे याच्यामध्ये. मासा मरतो कमी, पकड भेटतो कमी आणि मरतो जास्त. कारण बार टाकतात तर वरती जे मासे निघतात तेच त्यांना भेटतात, पण सभोवतालचे म्हणजे जवळपासचे सगळे मासे मरून जातात आणि ते वाया जातात मित्रांनो. या चुकीच्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, त्यामुळे निसर्गाचा खूप नुकसान होतो. आपण रॉडवरती कसा एखाद दुसरा मासा पकडतो हाऊस म्हणून, पण हे लोक खूपच मासे बरबाद करतात. खूप याच्यात जीव हत्या होते. औषध टाकतात, बार टाकतात, चुकीच्या गोष्टी त्या मित्रांनो करू नका. समजण्याचा प्रयत्न करा, निसर्ग जपण्याचा प्रयत्न करा. सो बघू आता पुढं चाललो आहे. या शॉटमुळे आपल्याला काय मासे भेटत नाही, बारबीरमुळे. प्रयत्न करू. खूप दिवसात आलतो, निराश झालतो आपण या गोष्टींमुळेच. पुढे इथं काय नसेल, पण इथं पण तीच सिच्युएशन मित्रांनो. कुठेही जा, पळसाला पानं तीनच. आता बघूया काय करायचं, बघू शकता. इथं पण इथं जाळी टाकायला घेतले, तर एवढा 7 वाजता जाळी टाकायला घेतले त्यांनी. काय करायला घेतले म्हणजे बा, शेकोटी पेटवली इथं. इथं पण आवाज टाकतील वाटतं आता,
बार बार
बार टाकतील बार. काय करू शकत नाही आपण. आपण दुसऱ्या साईडला आलो आहे, आपल्या साईडला असतो आपण बोललो तरी असतो. काय इलाज नाही मित्रांनो, सगळीकडे बेकारी चालले. सो बघू शकता मित्रांनो, आपण निघालो आता घरी. पण आपण ज्या माशासाठी आलतो तो वाडीस मासा, आपण तो मराठी भाषेत बोलतो त्याला माडीस माशीर मासा, गोल्डन माशीर, त्याची प्रजाती होती तिथं, जी वाहत्या पाण्यातच असते. आणि तो आपण कॅच अँड रिलीज करणार होतो, म्हणजे तो मासा पकडून आपण परत सोडणार होतो, एक हाऊस म्हणून आपण पकडायला आलो होतो. पण या बारमुळे ना आवाजामुळे ह्या माशाची प्रजातीच नष्ट व्हायला आलेली आहे आणि त्याच माशाची नाही बरेच माशांची प्रजाती नष्ट व्हायला आलेली आहे. याला आपण काय करू शकत नाही, पण तरी या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करू शकतो आपण. हे बंद व्हायला पाहिजे, नाही तर अख्ख्या माशांची प्रजाती नष्ट होईल आणि मासे नष्ट झाले तर पाणी दूषित होईल आणि आजारपण पण वाढेल. या गोष्टी थांबवल्याच पाहिजेत. सो बघूया, प्रयत्न करूया आपण समजवायचा. तुम्ही पण प्रयत्न करा, बघूया काय होते का. सो आपल्याला काहीच भेटला नाही, बघू शकता.
कामाला
इथे पण कोणतरी जाळी टाकतोय,
काम पण आहे ना,
पावडर बिवडर टाकतात, टिशल पिशल.
कामाला लागलं नाही का
फार बेकारीच झाले मित्रांनो, कुठेही जा मासे भेटत, त्यामुळे माशांची आपल्याला व्हिडिओ टाकायला इच्छा होत नाही.
वांगणीला. हो डबा वाजता येतो ना घरी येतो 7 वाजता.
सो आता निराश होऊन आपण चाललो आहे घरी. भरपूर ट्राय केली आपण, काही बाईट नाही ना काय नाही. सो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये अशा स्पॉटवर का जिथं कोणी बार टाकत नाही, कोणी औषध टाकत नाही, कोणी काय करत नाही. सुंदर अशा नदीवर बघू, प्रयत्न करू आपण या लोकांना समजवायचा.
आहे 15,000. टेन्शन नाही, डबल चमकवलं,
बाकी काय काही करू शकत नाही. सो thank you, video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
डबल चमकवलं असतं.
So bye bye, take care. काळोख झालं आहे, आपल्याला निघायचं 40 किलोमीटर लांब.